नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. जिंतूर तालुक्यातील शेवडी ते भोसी दरम्यान शेवडी शिवारातील डोंगराच्या तीव्र उतारावरील खड्डा चुकवण्याच्या नादात दहेगावकडून येणाऱ्या दुचाकी स्वाराचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकी चक्क पंधरा ते वीस फूट खोल नाल्यात जाऊन जोरात आदळल्याने दुचाकीवरील पन्नास वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला, तर दुसरा दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना गुरुवारी सतरा एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. शेवडी फाटा ते कुराडी दरम्यान बारा किलोमीटरच्या रस्ता दुरुस्तीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतले होते. मात्र बारा किमीपैकी केवळ सात किलोमीटरच्या रस्त्याचेच बी बी एम करण्यात आले आणि उर्वरित रस्ता तसाच सोडून देण्यात आल्यामुळे रस्त्याच्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे. शिवाय शेवडी फाटा ते भोसी दरम्यान असलेल्या शेवडी शिवारातील डोंगरावरील तीव्र उताराच्या सुरुवातीलाच मोठमोठे खड्डे पडल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकाचे खड्ड्यामुळे छोटे मोठे अपघात होणे नित्याचे झाले आहे. त्यातच गुरुवारी दहेगावकडून जिंतूरकडे येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए आर पंच्याण्णव एकोणपन्नास वरील बोरी येथील पन्नास वर्षीय दुचाकी चालक गिरीश झवर यांचा तीव्र उतारावरील खड्डा चुकवण्याच्या नादात दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकी चक्क रस्त्याच्या बाजूला असलेल्या पंधरा ते वीस फूट खोल नाल्यात जाऊन जोरात आदळल्याने पाठीमागे बसलेले दहेगाव येथील पन्नास वर्षीय कैलास कोंडीबा ढोणे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ते रक्तबंबाळ अवस्थेत नाल्यात पडले होते. परिसरातील नागरिकांनी त्यांना उपचाराकरिता तात्काळ जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. हा अपघात घडण्यापाठीमागे एकमेव तीव्र उतारावरील खड्डा जबाबदार असल्याचे येथे बोलले जात आहे. आणखीन किती जीव जाण्याची वाट सार्वजनिक बांधकाम विभाग पाहत आहे, असा सवाल देखील येथील परिसरातील नागरिक करत आहेत. अनेक अपघात खड्ड्यामुळे झाल्याने सदरील खड्डा मृत्यूचा सापळा बनला आहे हे सिद्ध झाले आहे. तरी सार्वजनिक विभाग झोपेचं सोंग घेत असल्याचं विदारक चित्र आहे. Bureau report, G K news, Jintur. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.